Nanded च्या उमरी तालुक्यात दुहेरी हत्याकांड झालंय. विवाहित तरुणी आणि तिच्या प्रियकराची हत्या झाली आहे. मुलीची आणि तिच्या प्रियकराची हत्या करून आरोपी वडील स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाले. उमरी तालुक्यातली ही सगळी धक्कादायक घटना आहे. विवाहित तरुणी आणि तिच्या प्रियकराची हत्या करण्यात आली आणि हत्या केलेले आरोपी वडील हे स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाले. Nanded मधली ही बातमी आपण बघतोय.
तिचं लग्न झालं होतं, मुलीला गोळेगावला दिलं होतं, एक वर्ष झालं.
हां, किती वर्ष? अच्छा, एक वर्ष झालं. मग
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती, काय होती आम्हाला माहीत नाही सर. हे आजच कळलं की मुलाला बो बोलून घेतली म्हणायचं. एकतर माझ्या मुलाचं वय अठरा झालेले नाही, सोळा सतरा वर्षाचा मुलगा आहे माझा. न्याय भेटावा.
कोण कोण मारलं काय माहीत झालं?
वडिलानं, पोरीच्या वडिलानं आणि ती तिघा बाप लोकांना मारले.
संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि ही स तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
या सगळ्या संदर्भात आणखी तपशील घेणार आहोत. प्रतिनिधी राजीव गिरी आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. राजीव, पोलीस तपासातून आणखी काही वेगळा खुलासा या संदर्भात होऊ शकलाय का?
रिद्धी, या प्रकरणामध्ये मुलगा जो आहे तो अल्पवयीन असल्याचा दावा करण्यात आलेला आहे आणि या मुलाचे या मुलीसोबत गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते.
हम्म हम्म
यातून या मुलीच्या घरच्यांनी अनेकदा या मुलाला समजावले देखील होते, मात्र लग्न झाल्यानंतरही या मुलीशी त्याचे प्रेमसंबंध कायम होते आणि त्यातून तो भेटण्यासाठी मुलीच्या सासरी गेला होता आणि हा सगळा प्रकार सासरच्यांनी पाहिल्यानंतर मुलीच्या वडिलांना आणि काकांना बोलावून घेतले.
हम्म
त्यानंतर मुलीच्या वडिलांनी आणि काकांनी मिळून या मुलाला आणि मुलीला मारहाण करत त्यांचे मृतदेह अक्षरशः विहिरीत ढकलून दिलेले आहेत.
हम्म
पोलिसांनी रात्री उशिरा दोघांचेही मृतदेह काढलेले आहेत आणि आता यातील तीन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. ऑनर किलिंग सारख्या या घटनेमुळे उमरी तालुक्यामध्ये खळबळ उडालेली आहे.
जी जी निश्चित.
रिद्धी.
राजीव, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी.